क्वालिटी नजर आहे भाऊ. मंडळी राम राम, काय चाललं तुम्हाला बरं ना? आज आपल्याकडे येल होतात मालेगावना मोठा व्यापारी. व्यापारी कोणता? टीव्ही ना. गंमत अशी होती मंडळी, आम्ही कनी त्यासनं 1-2 महिना मजार जवळपास 100-150 TV आपण विकेल होत्या आणि त्यांना बदला मग त्याला भाऊनी वकील साहेबनी आमले पार्टी देवानं ठराय. मग त्या वनात त्यासना दोन मित्र वनात आणि त्यासनं म्हणणं असे होतं की तुम्ही रोशन दादा आणि नितीन आबा यासनी आलंच पाहिजे बुवा, कारण आम्ही TV घेवाले, मी एक तर मी सोबत राहा ना, एक तर नितीन आबा सोबत राहा, त्यांना मग आमनी बॉन्डिंग बोलती बारी जमनी होती हो. मग काय त्यासनीच गाडीमा बसलो होता आम्ही लगेच चला भाऊ म्हणतो, मग ते पार्टीच करण्याची ना, काही विषय नाही. वकील भाऊले आपला व्हिडिओ बोलता आवडतोच बरं का, त्या कायम पाहतच. मग त्यासले म्हणतं आपलाच पार्टीना व्हिडिओ करी टाकूत ना भाऊ म्हणतं. काय मी बी बसलो ना लगेच मग सुटूत गडाव. कुठली गोष्ट सहज असं होत नाही असे म्हणतस, त्यामागे कारण जाऊ आपला पका भाऊ. या पका भाऊनी फार मेहनत करी आई दुसरी पार्टी शे बा असे नितीन आबाने म्हणणं चाल दे भाऊ म्हणतो. मग आम्ही सटाणा माल आले निघलोत ना भाऊ. तुमने चलाते गाडी?
मैं चलाता.
मग आम्ही फायनली पोचे होत ना भाऊ कंदाना पाटावर. मग कंदाना पाटावर आपला बोकड्या टांगेलाच होता. मग वकील भाऊन त्या उतरनात इकडे आबाने आवाज येत, आबाले राम राम करी गिदा. मग वकील भावानी मस्त भाव बी विचारी गिदा काय शे काय नाही.
ए बघा, रान ले लो ना मांडी. चाप लेगा तो फिर मांडी कहाँ से मिलेगी? एक चीज मांडी खा ना, उसमें गोश्त रहता.
मग उतरणार ना भाऊ आपला पका भाऊ पाहत कर म्हणे आधी.
ये क्या? अबे ये दस्ती है, ये गर्दन है, ये सीना है. तू बोल, मांडी लेगा तो उसमें गोश्त है, ये भी.
मग वकील भाऊनी डायरेक्ट मांडीच काढी ना भाऊ. आई एक साईडनी मांडीच दे कडा भाऊ म्हणे. वकील भाऊ कामच अवघड होतो, एकदम बेकार काम. 1 किलो दे आणि 2 किलो दे अशी विषयी डायरेक्ट कापून ठेवायला आहे ना, पाहिजे ते पाहिजे म्हणे. पक्का भाऊ तर डायरेक्ट पाहिजे राही ना भाऊ.
नहीं, वजन बोल, नहीं नहीं, वो कुछ मत जान.
ये कितना बैठा? वजन करूँ वो फिर वजन क्या है इधर अभी? कितना बैठेगा? पूरा नहीं, अपने को सव्वा बैठा वो एक 1300। अदला निकाल ले. 1300 तो अदला निकाल ले. अरे हमारी भी सुन.
मग काय दोन्ही मांड्या काढी घेत्यात ना भाऊ. काय कलेजी बिलेजी टाकी दे भाऊ म्हणे, काच का बनते बी. मग लागा ना भाऊ गडी खटपट खानाले.
बाय. थोड़ा झिल्ली ले ले.
मग काय वकील भाऊनी पैसा बी टाकी देतात. मंडळी, मटण पाय कशीशी निस्ता गोयचा न गोयचा होता ना भाऊ. माल निस्ता माल होता ना भाऊ. मग त्याले सांगा उका गडा भाऊ म्हणे, पट कशी खांड म्हणे. पका भाऊ तर पायच राहीन ना भाऊ मग.
क्या माल है यार.
अभी मजा आएगा ना भिड़ू. अरे बाबा.
पका भाऊ न्या फिलिंग आता वेगळ्याच होत्यात ना भाऊ. मग पक्का मटनकडे डोळा ना पका भाऊ ना. उका गडा भाऊ म्हणे, पटापटा खांड आणि भरते म्हणे एक पिसोडे मा. मग काय बरं ना गडीनी पिसोडी मा जवळपास 1.75 किलो माल होता तो. मग काय पका भाऊले म्हणे उचल गडा तैली म्हणे. मग पका भाऊ तैले घेईन बटाना भाऊ काळी पिशवी गिसन गाडी मा. मग काय आम्ही निघलोत ना भाऊ परत. चला गडा भाऊ म्हणे, बटूत मग सुटूत मग आम्ही. मंडळी, आपले जाणं कुठे शे माहित का? वसाकावर उमेश न हॉटेलचे. त्या उमेश न हॉटेलमा एकदम भारी मटननी भाजी बनवतात. पका भाऊ आम्ही कायम जाई राहतच त्यांनाकडे. चला गडाव म्हणतात ते तिथेच जाऊत म्हणतो. मग मग सुटत भाऊ आम्ही जोरात ते बी.
मग काय आपण फायनली पोचे गोत ना उमेश दादाना हॉटेल मा. मग वकील भाऊन त्या उतरनात. मग काय या उतारात भाऊ पका भाऊन त्या. मग नितीन आबाना हातात होती भाऊ काळी थैली. नितीन आबा मोठा माणूस घेता आज. मग डळूत आम्ही.
ड्राई में.
हायचे आपलं उमेश दादानं हॉटेल जगदीश खानावळ म्हणे. या ज्या इराणात ना मंडळी, या शेत आपला उमेश दादा त्या. मग पका भाऊनी इंट्रक्शन देणं लाय ना भाऊ, या पाय भाऊ म्हणे उमेश दादा, आम्ही एवढा जण शेत, अशी अशी पद्धत काल पाहिजे भाऊ म्हणे आमले.
एकदम बेस्ट.
सकाळी
मांडी है पूरी.
किती वेळ लागेल उमेदा?
एक सवा तास. हाँ, अरे.
मग काय वातावरण बी एकदम भारी होतं ना भाऊ, मस्त असे रोड निसता चमकाय राहता ना, पुरा ढगाळ वातावरण होतं ना भाऊ, एकदम भारी. आता कारखाना शे. मग पाहुणे मंडळी बटी ना भाऊ आती झाड खाल टाइमपास करत. <laughs> यहाँ पे आए हैं घूमने को. अब्बास साहेब. मग काय एक सव्वा तास टाइमपास काय आम्ही त्याचे झाड खाल. तवशात उमेश दादाने आवाज दिला, म्हणे भाऊ तुमनी भाजी तयार होई गे बरं का म्हणे. म्हणतं मग लावा ताट. मग गिरात ना त्याची ताटं लावाले. मग कांदा बिंदा चांगला द्या भाऊ म्हणतं. पाहुणे मंडळी ते बोलतीस खुश होती ना भाऊ. मग त्यातले बोलतं भारी वाट राहत बागलांनी बातच अलग शे म्हणे. मग काय उमेश दादानी गेलात ना भाऊ पेपर भाकरी ठेवाले. आता आबासाहेब बिरांता ना लोक दिसन सावकाश आणणं पडे भाऊ म्हणे. मग काय पक्का भाऊनी पहिलेच सांगेल होतं, दादा म्हणे आमले गिला फ्राय बोलता आवडस म्हणे. आणि उमेश दादा ना आत ना गिला फ्राय म्हणजे क्वालिटीज ना भाऊ. आता मग पक्का भाऊ बी चालू आहे घ्या ना भाऊ. मग या हो मंडळी गिला फ्राय कावाले या पटकशी.
मग टेस्ट केली ना भाऊ मी बी, एक नंबर क्वालिटी ना भाऊ. हा वकील हा वकील साहेब,
मजा आ गया मंडळी, मजा आ गया.
कस काय वाटणं तुमले आमना गावनं?
लय भारी,
लय भारी.
लय भारी.
का भाऊ पाय राय ना भाऊ.
छोटा था तब बाप का खाता था, अभी बड़ा हुआ हूँ तो दोस्त लोगों का खाता हूँ. साला दूसरों के टुकड़ों में पलने का आदत हो गया है साला.
बहुत मस्त है, जबरदस्त.
आना पड़ेगा फिर अब.
हम लोग हमेशा यहाँ पे आते हैं.
ऐसा.
थोडी पोळी पोळी.
जगदीश खानावळ.
पोळी मंगाव, पोळी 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 पोळी.
पूरी खाएगी.
पोळी पोळी चपाती.
हाँ.
चपाती.
रोटी.
हा, रोटी रोटी.
मग काय उमेश दादा लगेच चपाती घेवाल उठा ना भाऊ, ताट्या वाट्या पुशीच. मग गेला प्राय तर खावाय घेता, मग ते भाजी खाणी होती.
पापड़ बहुत गाले प्लेट लगा दो क्या?
हाँ, लगा.
आबा आबा आबा, ती मजा ही राहिली.
बाजरी.
बाकी क्वालिटी एक नंबर क्वालिटी हो, एकदम बेकार मजा येई राहिली ना, काही विषय नाही. दादा भाऊचो, नाना भाऊचो, तात्या भाऊचो, ही पाहुणे मंडळी आपली एक नंबर भाजी ना.
एक नंबर, एक नंबर.
मग उमेश दादाने आलात भाऊ ताट, भाजी बलती बारदा काय राहते ना भाऊ. या मग मंडळी जेवणले ताट, ती ग्रेव्हीनी चवच वेगळी होती आणि भाजीनी चव एक नंबर होती अजून. एक नंबर एकदम सुंदर ना भाऊ. वसा का कारखानावर लोणेर ठेंगोडा सटाणा लोणेर ठेंगोडा आणि ते वसा का कारखाना आणि ते पत्तो उमेशने वाटेल विचारा, उमेशने वाटेल कुठचे भाऊ लोक डायरेक्ट हात तरी नाही लागते ना. अहो आपला उमेश भाऊ काय विषय नाही.
पोळी पोळी.
राईस लगे तो. मग उमेश दादाला सांग राईस दे रे भाऊ म्हणतं, कारण राईस शिवाय पूर्ण जेवण होतच नाही ना. मग काय मी बी टाकी घेता ना भाऊ राईस. मग इकडे वकील भाऊ ने बी जेवण होई गेला भाऊ, वकील भाऊ बी राहता ना तोंड पुशी जण. मग सबने अच्छे से पेट भर खाना खाया
पेट भर के फर्स्ट क्लास.
और एक नंबर मजा आया.
बहुत अच्छा मजा है.
आता मग पका भाऊ बी नितीन भाऊ बी आम्ही पुरा दमी गोत ना भाऊ खाई खाई. मग
नितिन भाऊ.
पुरा पोट पुरा जाम घेता ना भाऊ.
मस्त.
नितीन भाऊ थकी घेता खाई खाई.
सबस्क्राईब करा रे भाऊ आमले सगळ्यासनी.
खाना खाने के बाद चाय पीने का मजा ही अलग होता है.
मजा ही अलग है. एक नंबर कटिंग.
अच्छा, उस दिन एलजी की दाल दिए थे.
काय बोलते मंडळी?
<laughs>
सटाणा भाऊ.
मग काय मंडळीनी खायचं मस्त छान आनंद गेला ना मित्र कंपनीनी. मग
महाराष्ट्र भाऊ.
मग थोडा टाइम उमेश दादाला बी विचार केला ना बिल बिल काय म्हणतो.
आपला उमेश दादा ते
एक नंबर भाजी बनवता बघा. मग काय पक्का भाऊनी बी थोडीशी भाजी बांधी केली ना ओमसाठी, उरेल होती ती. मग तेव्हा पीस टाकी घेतात बरं का त्यांनी, कोणा लक्षात होणार नव्हता, वेगळा पीस काटेल होता पक्का भाऊनी. पक्का भाऊ बी कलाकार माणूस, काय विषय नाही. मग काय मंडळी, आम्ही फायनली जेवण खावणं घ्यात, मग आता निघलोत ना. वकील साहेब बी खुश होतात ना मग.
फुल शूटिंग कर रहा है. हाँ, ये व्लॉग का इंतजार रहेगा.
तरी मित्र कंपनी आपली होती. मग निघलोच आम्ही गाडीकडे, एक एक गाडीकडे बसा लागूत मग आम्ही.
मैं जल्दी जल्दी सोचूंगा कि तुमको बहुत इसमें तरक्की मिले और बड़ा भारी मोबाइल दो तुम.
ये मोबाइल की वजह से रुका हूँ, इसकी वजह से मैं रोज नहीं डालता, नहीं तो रोज के रहते.
नहीं.
मंडळी, तुमले आज ना ब्लॉग कस काय वाटणार बरं, आवडणार का नाही बरं, थोडं कमेंट करीत सांगा ना.
नहीं तो एक.
मग काय बसलोच ना बुवा आम्ही गाडी. मग वकील पावले म्हणे माले तर आता साईडला बसू द्या म्हणे विंडो सीटले. बरं म्हणतो मी आता साईडला बशी घेस. मग बसलोच बुवा आम्ही. मग निघलो चटणाकडे भाऊ. मग फार भारी जेवण हो का मंडळी. आता आम्ही निघलो. या आता मागे आव्हान द्यायला येत रे हो. <laughs> बरं मग मंडळी, आज ना ब्लॉग आपण आठे संपाडूत. जर तुम्हाला आवडणार आज ना ब्लॉग तर लाईक करा, सबस्क्राईब करा. राम राम मंडळी.